सुरेश अण्णा धस यांनी सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून सभागृहामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा उचलून धरला आणि त्यांनी न्याय मिळावा म्हणून सतत वारंवार प्रत्येक मुद्द्यावरती एकच त्यांनी स्टेटमेंट दिलं की जोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळत नाही, आमच्या लेकराला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि जोपर्यंत चार्जशीट दाखल होऊन आरोपींना फाशीची शिक्षा जोपर्यंत सुनावली जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही यांना न्याय मिळवून देणार, लेकरू आमचं गेलंय. या भूमिकेतच असताना त्यांनी धनंजय मुंडेवरती, वाल्मिक कराडवरती, अन्य कोणी असे बरेचसे त्यांचे खुलासे त्यांनी प्रत्येक मोर्चामध्ये काढत राहिले आणि यावरूनच त्यांच्या सोबत सपोर्टला बीड जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील संपूर्ण पक्षातील संपूर्ण नेते यांनी सुद्धा सपोर्ट केला आणि हा मुद्दा उचलून धरला. आणि याच मुद्द्यावरती आता गुणरत्न सदावर्ते यांनी स्टेटमेंट दिलंय. आज एबीपी माझा या चॅनलवरती स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या स्टेटमेंटमध्ये गुणरत्न सदावर्ते ॲडव्होकेट यांनी जे काही आता सुरेश अण्णा धस यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे ते उत्तर ऐकून तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या. गुणरत्न सदावर्ते यांच्या स्टेटमेंटशी तुम्ही सहमत असाल का, असाल किंवा नसाल, प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्या. तर गुणरत्न सदावर्ते यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलं की पावशेर दारू पिऊन पावशेर जरांग्या, डायरेक्ट याच भाषेत उल्लेख गुणरत्न सदावर्ते यांनी केलेला आहे. पावशेर दारू पिऊन पावशेर जरांग्या म्हणतो की धनंजय मुंडेला मी रस्त्यावर वागू देणार नाही. धनंजय मुंडे या नावाचा उल्लेख करत जरांगे पाटलांनी परभणीमध्ये मोर्चामध्ये भाषण केलं होतं आणि त्यामध्ये ते भाषण काय केलं ते आपण सर्वांनी ऐकलेलंच आहे. आणि त्याच भाषणावरती रिप्लाय देत असताना सुरेश अण्णा धस यांनी जे भाषण केलं त्याच भाषणावरती रिप्लाय देत असताना ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी आरेकारेची सुद्धा भाषा वापरली आणि रागाच्या भरामध्ये बरचसं काही बोलून गेले. आणि त्यांनी संविधानिक भाषा वापरताना संवैधानिक कायदा डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधान मूलभूत पाया लोकशाही जी दिली भारत देशाला आपल्या, त्याचा गैरवापर हे मराठा क्रांती मोर्चामध्ये करत आहेत असं गुणरत्न सदावर्ते यांनी स्टेटमेंट दिलं. सुरेश अण्णा धस यांना सांगितलं की तुम्हाला तुमची जाती दुश्मनी काढायची तर तुम्ही वेगळा प्लॅटफॉर्म उभा करा, कारण येथे न्याय मिळावा म्हणून तुम्ही मराठा क्रांती मोर्चा काढलेला आहे.
संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचे आरोपी कोण आहेत मुख्य त्यांना पकडलं पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, यासाठी तुम्ही लढा उभा केला. तिथे शांत बसून मौन बाळगून हा लढा जिथं करायला पाहिजे तिथं तुम्ही शिमग्यासारख्या बॉम्बा मारतायत, शिमग्यासारखं वातावरण तुम्ही तयार केलंय आणि वैयक्तिकरित्या राजकीय खेळी तुम्ही स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी असे स्टेटमेंट करताय, असं सुरेश अण्णा धस यांच्यावरती गुणरत्न सदावर्ते यांनी हल्लाबोल केलेला आपल्याला दिसतोय. आणि जरांगे पाटलांवरती बोलत असताना गुणरत्न सदावर्ते म्हणतात, महाराष्ट्रातील ग्रामपंचायती बंद करायला तुझ्या बापाच्या घरच्या ग्रामपंचायती नाहीत, त्या सरकारचा त्यावरती ताबा आहे, लोकशाही आहे. लोकयंत्रणेमध्ये, या लोकशाहीमध्ये लोकांना अडचणी अडथळा निर्माण करणारा तू सर्वोच्च न्यायालयाचा कोणता न्यायाधीश नाहीस किंवा कायदाधीश नाहीस. ग्रामपंचायती फक्त बंद करून दाखव, मी सर्वोच्च न्यायालयामध्ये लगेच धाव घेणार आणि संपूर्ण बंड याविषयी ग्रामपंचायती बंद करायला लावणाऱ्यावर आणि सरपंचावर मी बंड पुकारणार आणि त्यांच्या सरपंच पदाचा मी पद, सरपंच नावाचं पद मी त्यांच्याकडून काढून घेणार. मग विचार करा, ज्यांना ज्यांना ग्रामपंचायती बंद करायच्यात त्यांनी हा विचार करावा, नाहीतर परिणाम भोगायला तयार राहा. मी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेणार आहे. ज्या वेळेस ग्रामपंचायती बंद ठेवण्यात येतील तीही कोणत्या कारणास्तव, dhananjay munde यांच्या पदाचा राजीनामा घ्यावा, त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी, या आग्रहासाठी जर ग्रामपंचायती बंद ठेवत असाल तर मी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेणार. तुम्ही लढा, तुम्ही मोर्चा काढा, तुम्ही आमरण उपोषण करा, पण कशासाठी? संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी लढा. पण वैयक्तिक तुम्ही राजकीय स्टेटमेंट देत आहात, मोर्चा अन्यायाविरुद्ध न्यायाविरुद्ध न्याय मिळाला पाहिजे संतोष देशमुख यांना यासाठी मोर्चा काढता आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही हसण्याचं माध्यम करता, असा गंभीर आरोप ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील आणि सुरेश अण्णा धस यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आपण पाहताय. आणि ज्यांना कोणाला हा प्रूफ पाहिजे असेल तर त्यांनी आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि जर पाहिला असेल तरीही कमेंटमध्ये सांगा. आणि त्यांनी पुढे बोलत असताना असं सांगितलं की वाल्मिक कराड यांना अटक केली मान्य आहे, पण यामध्ये जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत गुन्हेगार हा डिक्लेअर केला जाऊ शकत नाही, तोपर्यंत जोपर्यंत न्यायालयामध्ये त्याचे पुरावे सादर केलेले जात नाहीत, न्यायालय जोपर्यंत गुन्हेगार म्हणून सिद्ध करत नाही तोपर्यंत कोणालाही आपण फाशीची शिक्षा द्या किंवा हा गुन्हेगार आहे, आरोपी आहे, त्याचं घर, त्याची मान सन्मान आबरू आपण दावेवर ठेवू शकत नाहीत, तो आपल्याला अधिकार दिलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाही कशासाठी केली, संविधान कशासाठी लिहिलं याचा थोडा अभ्यास करावा. जितेंद्र आव्हाड यांच्यावरती सुद्धा हल्लाबोल त्यांनी बोलत असताना स्टेटमेंटमध्ये केला.
आता या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गुणरत्न सदावर्ते यांनी जे स्टेटमेंट केलं याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तेही सांगा. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील असतील, सुरेशांना धस असतील, या सर्वांविषयी आपली आपली भूमिका प्रतिक्रियेमध्ये स्पष्ट सांगा. धन्यवाद.